मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बाजारभाव बघणार आहोत हरभरा या पिकाचे. हरभरा या पिकामध्ये महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये मोठी वाढ झालेली आहे. हरभऱ्याचे आजचे बाजारभाव हिंगोली असेल, अमळनेर असेल, अकोला असेल, जालना असेल आणि महत्त्वाचे जे काही शहर असेल, अमरावती असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचे आजचे हरभरा हजार भाव. हरभरा बाजार मार्केट रेट आज आजच्या मितीला आठ हजार ते साडेनऊ हजार रुपयापर्यंत काही ठिकाणी गेलेला आहे. हरभऱ्यामध्ये काबुली असेल आणि दुसरा गावठी असेल असे दोन प्रकारचे हरभरा असतात. आजच्या मितीला मुंबई या ठिकाणी हरभरा बाजारभाव साडेनऊ हजार रुपये प्रति क्विंटल गेलेले आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव. पहिला बाजारभाव जो आहे अमरावती पाच हजार ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि एकूण आवक अमरावती या शहरामध्ये आलेली आहे. अमरावती हरभरा मार्केटमध्ये बारा हजार सहाशे क्विंटल आवक आलेली आहे. सरासरी बाजारभाव पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे रुपये आहे. अमरावती हे मार्केट हरभऱ्यासाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. यानंतर महाराष्ट्रातील पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे याच्यामध्ये आज एकूण आवक आलेली आहे चार हजार शंभर क्विंटल, पाच हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपये सरासरी बाजारभाव पाच हजार तीनशे. कारंजा हरभरा मार्केट. कारंजा हरभरा मार्केटमध्ये आवक जर बघितली तर आवक ही चांगल्या प्रमाणात येत असते. यामध्ये सोयाबीनसुद्धा इथं चांगल्या प्रमाणात असते, तूर पण चांगल्या प्रमाणात असते. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं पीक जे आहे हरभरा, याच्यामध्ये अमळनेर या ठिकाणी एकूण आवक आलेली आहे पाच हजार क्विंटल, सहा हजार शंभर ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हा अमळनेर या शहरामध्ये मिळालेला आहे. अमळनेरमध्ये सहा हजार तीनशेपर्यंत सरासरी बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी एकूण आवक आलेले एक हजार क्विंटल, आठ हजार शंभर ते नऊ हजार पाचशे रुपये सरासरी बाजारभाव आहे, नऊ हजार शंभर रुपये. मुंबई या ठिकाणी काबुली असा प्रकारचा ह्या प्रकार आहे, इथं हा बाजारभाव मिळालेला आहे. यानंतर महत्त्वाचे शहरं जर बघितले, परतूर पाच हजार तीनशे, देऊळगाव राजा पाच हजार दोनशे, मेहकर पाच हजार दोनशे, कर्जत पाच हजार चारशे, तळोदा सहा हजार पाचशे, नांदगाव पाच हजार दोनशे, सेनगाव पाच हजार दोनशे, सिंधी सेलू पाच हजार तीनशे, जळगाव सहा हजारापर्यंत आजच्या मितीला बाजारभाव आहे. त्याचबरोबर औराद शहाणी पाच हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, मुखेड पाच हजार पाचशे, मुरुम पाच सातशे सव्वीस, सिंदखेड राजा पाच हजार दोनशे, अकोला पाच हजार सहाशे, अमरावती पाच हजार चारशे, मुंबई नऊ हजार पाचशे, परतूर पाच हजार तीनशे, देऊळगाव राजा पाच हजार दोनशे पन्नास, देऊळगाव राजा पाच हजार दोनशे, मेहकर पाच हजार दोनशे पंच्याण्णव, कर्जत पाच हजार चारशे, पूर्णा पाच हजार दोनशे सत्याहत्तर, सोनपेठ पाच हजार दोनशे, रावेर जे मार्केटमध्ये चार हजार नऊशे पन्नास, जळगाव आठ हजार सातशे, अमळनेर सहा हजार पाचशे एक्क्याण्णव, तुळजापूर पाच हजार तीनशे, धुळे पाच हजार नऊशे, जळगाव नऊ हजार रुपये लाल हरभऱ्याला आजच्या मितीला हजार भाव आहे. बीड पाच हजार दोनशे बत्तीस, अहिल्यानगर पाच हजार तीनशे, कारंजा पाच हजार तीनशे तीस, राजुरा पाच हजार तीनशे, जळगाव सहा हजार चारशे, जळगाव पाच हजार चारशे शहात्तर, जळगाव म्हसावद पाच हजार तीनशे पन्नास, वाशिम पाच हजार सहाशे. तर महाराष्ट्रात आजच्या मितीला हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे. मुंबई या ठिकाणी साडेनऊ हजार रुपये हरभऱ्याला बाजारभाव मिळाला आहे. आपल्या शहरामध्ये हरभऱ्याला आजच्या मितीला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा व आपल्याला कोणत्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव बघायचा आहे याच्यासाठी कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.